नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे कोणत्या घरातील लोकांचे अन्न आपण खाऊ नये, दुसऱ्याच्या घरचे अन्न खाल्ल्याने काय होते आणि कोणते अन्न आपण खाल्ले पाहिजे, तसेच कोणते अन्न कटाक्षाने टाळावे याबद्दलचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, गरुड पुराणामध्ये सांगितल्यानुसार कोणत्या लोकांच्या घरी अन्न खाऊ नये, कोणते अन्न खाल्ल्याने पापाचे भागीदार बनावे लागते, एवढेच नाही तर असे अन्न खाल्ल्याने नरक यातना भोगावे लागतात असेही गरुड पुराणामध्ये सांगितलेले आहे. फार पूर्वीपासून पर अन्न म्हणजेच दुसऱ्याच्या घरचे अन्न खाणे हे निषिद्ध मानलेले आहे. त्यामुळे दुसऱ्याच्या घरी जेवायला जाताना विचार केला पाहिजे, कारण अलीकडे बघितले तर अनेक मंडळी अशी असतात की त्यांना कोणीही बोलावले तरी जेवायला जातात. एवढेच नाही तर अन्नाचा अपमान करू नये असे सुद्धा म्हणतात. आपण जसे अन्न खातो तसेच आपले विचार बनतात. त्यामुळे अन्न ग्रहण करताना काही नियम हे कटाक्षाने पाळले पाहिजे. याबद्दल गरुड पुराणामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे ज्या व्यक्तीचे चारित्र्य चांगले नाही किंवा त्या व्यक्तीबद्दल त्याच्या घराबद्दल पूर्ण आपल्याला माहिती नाही, तेथील अन्न ग्रहण करणे हे टाळले पाहिजे, कारण त्यामुळे अप्रत्यक्षपणे आपण त्याच्या पापामध्ये भागीदार बनतो. जे लोक इतरांना लुटतात, गोरगरिबांना लुबाडतात किंवा गैरप्रकारे संपत्ती जमावतात अशा लोकांच्या घरी जेवण करणे हे टाळावे. तसेच अशा लोकांची संगत आणि सहभोजनसुद्धा निषिद्ध मानले पाहिजे. ज्या व्यक्तीचे विचार अतिशय वाईट आहे, जी व्यक्ती व्यसनाधीन आहे किंवा चारित्र्यहीन आहे अशा लोकांची संगत आणि त्यांच्या घरी भोजन करणे टाळले पाहिजे, नाहीतर नकारात्मक विचार वाढून तुमचेही वाईट व्हायला वेळ लागणार नाही. त्याचप्रमाणे ज्यांच्या घरी आजारी किंवा कोणी व्याधीग्रस्त असेल तेथेही भोजन करणे टाळावे, कारण आजारी व्यक्तीच्या संसर्गामुळे आजारी पडण्याची शक्यता असते. त्यानंतर जे लोक सतत इतरांबद्दल वाईट बोलतात, बदनामी करतात, सतत दुसऱ्यांना दोष देतात, टीका करतात, तसेच नावं ठेवत असतात, अशा लोकांपासून सुद्धा दूर राहावे, कारण अशा व्यक्ती अतिशय हीन दर्जाच्या असतात. अशा लोकांना तुम्ही कितीही चांगले सांगण्याचा प्रयत्न केला किंवा सुधारवण्याचा प्रयत्न केला तरी त्यांची मानसिकता तुम्ही बदलवू शकत नाही. अशा लोकांच्या घरी तयार झालेले अन्न, शिजवलेले अन्न खाणे हे टाळलेले बरे असते. जे लोक अतिशय रागीट आहे, भांडखोर आहे, तापट स्वभावाचे आहे आणि शीघ्रकोपी असतात त्यांच्या घरचे अन्न टाळले पाहिजे, कारण अशा घरातील माणूस रागाच्या भरात काय बोलेल किंवा ताटावरून उठवेल किंवा चार चौघामध्ये अपमान करेल हे सांगता येत नाही, म्हणून अशा घरातील अन्न खाणे टाळावे. ज्या लोकांना इतरांबद्दल सहानुभूती वाटत नाही, दया, क्षमा, शांती नाही, अशा लोकांचे वाईट विचार अन्नामध्ये उतरतात. त्यामुळे असे अन्न खाल्ल्याने तशीच मानसिकता बनत जाते. त्यामुळे दुसऱ्यांच्या घरचे अन्न खाताना टाळले पाहिजे. त्याशिवाय जेवणाबद्दल काही महत्त्वाचे नियम आहे ते सुद्धा आपण पाळले पाहिजे. आपल्यासमोर वाढलेल्या ताटातील अन्नाला कधीही नावं ठेवू नये. जिथे वादविवाद असतो, कलह असतो, अशा वातावरणात जेवण करू नये. उभे राहून जेवण करू नये. दुसऱ्याचे उरलेले अन्न आपण खाऊ नये. चप्पल किंवा बूट घालून जेवण करू नये. जेवणाऱ्या ताटावरून जेवणाच्या ताटावरून उठल्यानंतर पुन्हा त्याच ठिकाणी किंवा त्याच ताटावर बसून जेवण करू नये. पशु, पक्षी, प्राणी यांनी शिवलेले अन्न खाऊ नये. श्राद्धाचे अन्न खाऊ नये. अन्नामध्ये केस पडलेले जेवणसुद्धा खाणे चुकीचे मानले जाते. कंजूस आणि वेश्येच्या हातचे जेवण करू नये. तसेच दारू विकणारा आणि व्याजाने पैसे देणारा जो सावकार असतो त्याच्या घरातील सुद्धा अन्न खाऊ नये. तर मंडळी, तुमच्या लक्षात आले असेल की दुसऱ्याचे घरचे अन्न का खाऊ नये, कोणते अन्न टाळावे, तसेच कोणते अन्न खाल्ल्याने काय होते हे तुमच्या लक्षात आले असेल. गरुड पुराणामध्ये सांगितलेल्या गोष्टी, अन्नग्रहणाचे नियम, महत्त्व याबद्दलची माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.